नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या फिरतो आहे जगप्रसिद्ध लोणार सरोवर. अनेक सुंदर सुंदर मंदिरं इथे आहे, त्यापैकी मी सध्या येऊन पोहोचलो आहे हे आहे कमळजा मातेचं मंदिर. लोणारच्या आराध्य देवी म्हणून कमळजा माता अगदी प्रसिद्ध आहेत. ऐतिहासिक मंदिर आहे हे. तर आपण हे मंदिर पाहूया, कमळजा मातेचं दर्शन घेऊया, थोडी माहिती जाणून घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण येऊन पोहोचलो आहोत कमळजा देवींच्या मंदिरामध्ये. लोणार सरोवरातील कमळजा देवींचं हे ऐतिहासिक मंदिर आहे. आणि इथे बघा समोर एक वृक्ष आहे, त्यात आता संपूर्ण सरोवरामध्ये गेला आहे. इथे दीपमाळ आहे आणि त्या दीपमाळेच्याच अगदी समोर सासू सुनेची विहीर होती, जी इथली प्रसिद्ध विहीर होती. आता तर ती अख्खी पाण्यामध्ये गेली आहे लोणार सरोवराच्या. इकडे नवरात्रीमध्ये अनेक भाविक भक्त दुरून येतात, कारण त्या लोणारच्या कमळजा देवी ह्या लोणारच्या प्रमुख देवी आहेत, आराध्य देवी आहेत. या झाडाला ना पाळणासुद्धा लागला आहे आणि इकडे पाणीच पाणी आहे. हे बघा तिकडे ना एक वाघ आहे. ही दीपमाळ आहे पुरातन अशी, यावर भगवा आहे सुंदरसा. आणि इथे महादेव आहेत सर्वप्रथम, तो नंदी देव आहेत त्यांच्या बाजूला, त्यांना प्रणाम करा. आणि अगदी सुंदर हे ऐतिहासिक मंदिर आहे. हे बघा मंदिर तर अख्खी अख्खं पाषाणातीलच आहे पूर्ण. याच्या मागच्या म्हणजे कळसावर खाली देवकोष्टके सुद्धा आहेत आणि वरचा भाग मला वाटतं तो विटांचा आहे याचा, आणि सुंदरसा कळस. आता आपण जाऊन कमळजा देवींचं दर्शन घेऊयात. याच भागातून आपल्याला जायचं आहे. चला, जय कमळजा माता. तर हा आहे कमळजा देवी मंदिराचा सभामंडप. सुंदर असा सभामंडप आहे आणि हा आहे ऐतिहासिक सभामंडप आहे. हे अख्खं मंदिरच खरं तर ऐतिहासिक मंदिर आहे. चला जाऊन कमळजा मातेचं दर्शन घेऊया. इथे देवकोष्टके आहेत सभामंडपामध्ये सुद्धा आणि इथे श्री गणाजी आहे, अष्टविनायक असं त्यांना म्हटलं जातं. नमस्कार करा. त्यानंतर इथे सुद्धा I think देवी माता आहे. चला तर जाऊन लोणारच्या आराध्य देवी अर्थात कमळजा मातेचं दर्शन घेऊया. सभामंडपातून आपण आलो आहोत अंतराळामध्ये. हा अंतराळ आहे आणि त्याच्या समोरच द्वारशाखा आहे गर्भगृहाची. इथे काही देवींच्या प्रतिमा आहे वर, अगदी सुंदर अशा द्वारशाखा आहे आणि समोरच आहेत लोणारच्या आराध्य देवी अर्थात श्री कमळजा माता. दर्शन घ्या त्यांचं. अगदी सुंदर त्यांचं तांदळा स्वरूप आहे आणि गर्भगृहात त्या विराजमान आहेत. तर दर्शन घ्या लोणारच्या आराध्य देवी श्री कमळजा मातेचं. बघा खूप सुंदर असं तांदळा स्वरूप आहे आणि नवरात्रीमध्ये इथे अनेक भाविक भक्त पंचक्रोशीतून येतात. तसंही या देवालयामध्ये भाविकांची रेघच असते, म्हणजे नेहमी इकडे या मंदिरामध्ये अनेक भाविक येत असतात. अगदी सुंदर असं सजवलं आहे कमळजा मातेला. त्यांच्या शृंगार पूजा अगदी सुंदर झाली आहे. किती सुंदर त्यांनी मुकुट चढवला आहे, त्रिशूल आहे आणि इथे सुंदर अशी समई लावली आहे. नमस्कार करा. जय कमळजा माता. तर हा आहे कमळजा देवी मंदिराचा सभामंडप. हे एक ऐतिहासिक मंदिर आहे. हे बा साधारण बाराव्या शतकातीलच मंदिर असावं. I think इथे तर काहीतरी लिहिल्यासारखंही वाटतं, I don't know, वाचता येत नाही. आपण दर्शन घेतलं आहे. हा अगदी सुंदर असा सभामंडप आहे. तुम्ही कधी आलात इकडे लोणारमध्ये, लोणार सरोवरात, तर इकडे कमळजा मातेच्या दर्शनासाठी नक्की या. चैत्र महिन्यामध्ये किंवा नवरात्रीमध्ये इथे अनेक भाविक येतात दर्शनासाठी. आणि इकडनं समोर गेलात ना की आता तर सरोवर अगदी जवळच आहे, पाणीच पाणी. तर पूर्वी ना आम्ही इकडनं यायचो, असं इकडनं एक रस्ता होता, तिकडे याच्या समोर अगदी एक विहीर आहे पुरातन अशी, ती सासू सुनेची विहीर असं म्हणतात त्या विहिरीला. ती तर आता संपूर्ण पाण्यात गेली. सासू सुनेची विहीर का तर त्यातलं हाफ पाणी म्हणजे अर्ध पाणी जे आहे ते गोड आणि अर्ध जे खारट असं होतं, म्हणून त्याला सासू सुनेची विहीर असं म्हणायचे. इथे पाण्यासाठीचं ठिकाण होतं, म्हणजे तुम्ही सरोवरामध्ये कुठे कुठे पाण्याचे स्टॉप आहेत किंवा थांबे आहेत तर ते इथे होतं, तेही पाण्यात गेलं आहे. आणि बरेच झाडं जे आहेत ते पाण्यात गेले आहेत. तिथलं हे वाघ होते, इथेही पा तेही पाण्यात गेले. तिथे पूजा करायच्या महिला. आणि हा या मंदिराचा दरवाजा.
तर आपण कमळजा देवींचं मंदिर आतून पाहिलं. या भागात मी तुम्हाला ते दाखवतो थोडं. इकडे एक महादेव मंदिर पण आहे, पण ते आता भग्न झालं आहे. त्यांच्या स-, त्याच्यासमोरचं हे नंदी आहेत आणि समोर आहेत, इकडे आहेत महादेव. तसे इथे भरपूर महादेवांची मंदिरं आहेत. महादेवांचेच मंदिरं मोस्टली तुम्हाला इकडे दिसणार. हे कमळजा देवींचं मंदिर आहे खरं तर. बघा, सुंदर. तर मला खात्री आहे की तुम्हाला कमळजा मातेचं हे ऐतिहासिक मंदिर नक्की आवडलं असणार. आपण अगदी सुंदर असं कमळजा मातेचं मंदिर पाहिलं. मी फार पूर्वी जेव्हा इकडे आलो होतो ना, तेव्हा नवरात्रीमध्ये आलो होतो आणि तेव्हा तर अगदी सासू सुनेची विहीरसुद्धा मी पाहिली होती. अ, कमळजा मातेचं दर्शन केलं होतं आणि, अ, हे मंदिर फार फार सुंदर दिसतं. आपण हे मंदिर पाहिलं, थोडा इतिहासही जाणून घेतला. तर तुम्हाला कंचनी तर माहिती असेलच. तर कंचनीला, अ, मेहकरच्या कंचनीला हेच मंदिर पाहायचं होतं आणि त्यासाठी त्यांनी कंचनीचा महाल बांधला मेहकरमध्ये आणि त्या सातव्या मजल्यावरून तो महाल बांधून जेव्हा कमळजा मातेचं दर्शन घेतात तेव्हा ते तोल जाऊन खाली पडतात आणि त्यांचा अंत होतो. ती एक स्टोरी आहे, ती याच मंदिराशी रिलेटेड आहे. मेहकरमधूनही अनेक, अ, भाविक इकडे येतात, अगदी महाराष्ट्रभरातून येतात आणि लोणारच्या तर आराध्य देवी आहेतच. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye and take care.